श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे आणि कोणी कितीही आग्रह करू द्या, तुम्हाला या 2 ते 3 गोष्टी अजिबात खायच्या नाहीत. होळीच्या दिवशी जर कोणी तुम्हाला या वस्तू दिल्या आणि तुम्ही त्या जर खाल्ल्या तर त्याचा तुमच्यावर वाईट परिणाम होईल, तुमच्या शरीरावर त्याचा निगेटिव्ह परिणाम होतो आणि कुठेतरी तुम्हाला अडचणी अडथळे यायला सुरुवात होते आणि मग आपल्याला कळत नाही की सगळं काही व्यवस्थित असताना अचानक मधूनच काय झालं, कामं बिघडायला लागतात, आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये खूप त्रास जाणवायला लागतो. त्यामुळे चुकूनसुद्धा होळी पौर्णिमेच्या दिवशी या 2 ते 3 गोष्टी कोणी दिल्या तर अजिबात खाऊ नका. होळी म्हणजे बघा त्या दिवशी फाल्गुन पौर्णिमा, यालाच आपण हुताशनी पौर्णिमा असे म्हणत असतो आणि या दिवशी माता लक्ष्मीचा सर्वत्र अधिक प्रमाणात प्रभाव असतो. तसेच बघा या होळीच्या दिवशी आपण अनेक उपाय करत असतो की ज्यामुळे माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास केला पाहिजे, घरातील गरिबी निघून जायला पाहिजे. पण बघा आजकालची ही जळावृत्ती म्हणजे चांगलं झालेलं न पाहणे यासारख्या गोष्टी आजकाल खूप वाढलेल्या आहेत. बघा कधी कधी काय होतं की आपलं चांगलं झालेलं कोणाला सहन होत नाही आणि आपलं वाईट होण्यासाठी काहीतरी करण्याचा हेतू त्यांचा असतो. बघा काही अशी तुमच्या जवळचीच लोकं असतात, तुमच्या नात्यातलीच लोकं असतात, ते आपल्याबरोबर वरवरचं चांगलं वागण्याचं नाटक करत असतात, परंतु त्यांच्या मनातून आपलं कधी चांगलं व्हावं असं वाटत नाही. काही वेळेला यामध्ये आपले मित्रमैत्रिणी असतात, आजूबाजूवाले असतात की अजून कोणी जे असतात की ते आपल्याला समोर एक बोलतात आणि त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते आणि अशा लोकांवर तुम्ही कितपत विश्वास ठेवायचा, खरंच तुम्ही तेवढा विश्वास ठेवताय त्याच्या योग्य ते आहेत का किंवा तेवढी कुवत आहे का त्यांच्यामध्ये, हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. किंवा तुम्ही जसं त्यांच्याशी प्रेमाने वागताय तेवढंच प्रेम ते तुमच्यावर करतात का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की जाणून घेतल्या पाहिजेत. तर बघा अनेक जण घरामध्ये सुखशांती समृद्धी येण्यासाठी होळीच्या दिवशी अनेक उपाय करतात, पण बघा सोबतच अशा अनेक वाईट शक्ती आहेत ज्या एखाद्याचं वाईट होण्यासाठी काही उपाय किंवा तोडगे करत असतात, काही वाईट शक्तींचा वापर करत असतात. बघा आपण कित्येक वेळा असं पाहिले की घरामध्ये एखाद्याच्या खूप काही सगळं चांगलं चालत होतं, पण अचानक त्याच्या घरामधील सुख शांती समृद्धी नाहीशी होते.
विपरीत गोष्टी घडायला सुरुवात होतात. घरामध्ये सुखशांती जी आहे ती नावाला सुद्धा राहत नाही. घरामधील व्यक्ती ज्या आहेत त्या वारंवार आजारी पडायला सुरुवात होते. पैसा येतो परंतु तो टिकत नाही. त्यानंतर आरोग्याच्या समस्या, शारीरिक, मानसिक ज्या काही ह्या अडचणी आहेत त्या सुरू व्हायला लागतात. त्यासाठी बघा, आपण या काही गोष्टी आहेत त्या पाळायला पाहिजेत. गोष्टी या ज्या आहेत त्या आपल्याला दिसायला फार सोप्या दिसतात, परंतु त्याचे परिणाम जे असतात ते भयंकर असतात आणि आपण त्याचा विचारही करू शकत नाही. अनेक लोक खाण्यापिण्याच्या माध्यमातून वाईट गोष्टी, तोडगे वगैरे आहेत त्या करत असतात. म्हणून होळीच्या दिवशी या काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कोणी बाहेरच्या लोकांनी कितीही आग्रह केला तरी खायच्या नाहीत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या या वस्तू आहेत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे पांढऱ्या रंगाच्या वस्तू. आता याच्यामध्ये आलं दूध, दही, पनीर. हे असे जे दुधाचे पदार्थ आहेत ते शक्यतो होळीच्या दिवशी कोणी बाहेरील लोकांनी दिले तर अजिबात खाऊ नका.
या दुधाच्या पदार्थांमध्ये पेढे आणि मिठाईही देखील येते, कारण बघा ती दुधापासून तयार केली जाते, त्यामुळे ते देखील खायचं नाही.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे खाऊचं पान. तुम्हाला जर कोणी पान खायला दिलं, बघा आजकाल भरपूर प्रकारचे फ्लेवर्समध्ये मसाले पान वगैरे आलेले आहेत, चॉकलेट आहे, वेगवेगळ्या फ्लेवरचे पान. तर हे अशा प्रकारचे जे पान आहे कोणी कितीही आग्रह केला आणि तुम्हाला खायला दिलं तर ते अजिबात खायचं नाही.
मिळतात.
यानंतर एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवंग. लवंग ही औषधीसुद्धा पदार्थ आहे, पण बऱ्याच उपायांमध्ये आपण लवंगांचा उपयोग करत असतो. पण या होळीच्या दिवशी तुम्हाला बाहेरील कोणी व्यक्ती जर लवंग देत असेल खायला तर ती अजिबात खाऊ नका. बघा, आपण लवंगांचा जसा चांगल्या उपायांसाठी वापर करतो तसंच काही वाईट लोक असतात ते ह्या लवंगांचा वाईट गोष्टीसाठी देखील वापर करतात. लवंगांचे बरेच उपाय केले जातात. लवंग जी आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपल्या सुखासाठी जेव्हा आपण काही उपाय करतो तर ते अतिशय उत्तम असतात, परंतु दुसऱ्याबद्दल वाईट भावना मनात ठेवून आपण जेव्हा हे उपाय करतो तेव्हा 100% याचे वाईट परिणाम पुढे जाऊन आयुष्यामध्ये आपल्याला देखील भोगावे लागतात. त्यामुळे काळजी घ्या. आपल्याला या गोष्टी दिसायला खूप छोट्या वाटतात, त्यामुळे आपण काय म्हणतो, हे असं केल्याने थोडे असं होतं, काहीही सांगतात. पण बघा, बऱ्याच लोकांना, बऱ्याच जणांना याचे अनुभव आलेले आहेत. बघा, तुम्ही कधीतरी विचार करा, तुमच्या घरामध्ये सगळं छान अगदी आनंदीत चाललं आहे, पण अचानकपणे गोष्टी बिघडायला लागतात आणि आपल्याला कळतही नाही की नक्की काय झालंय.
याचं आपल्याला कारणच कळत नाही आणि कारण अगदी छोटं असतं, ती आपली स्वतःची चूक असते. बघा, आपण पटकन देवाला दोष देऊन जातो. मी एवढं करते देवाचं, एवढं पूजापाठ करते, पारायण करते, तरीसुद्धा माझ्याच बाबतीत असं वाईट का घडतं? कारण अशा काही शुभ दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या, आपल्याला माहिती नसतं या चुका आपल्या हातून होतात, पण आपण काही वेळा त्याच्याकडे मुद्दामूनही दुर्लक्ष करतो. बघा, शुभ दिवसाचे जितके शुभ फळ आहेत तसेच या शुभ दिवशी जर आपण काही चुका केल्या तर त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून बघा, जसं मी मगाशी सांगितलं, होळीच्या दिवशी दुधाचे पदार्थ म्हणजे दूध, दही, पनीर, मिठाई, पेढे, त्यानंतर लवंग, खायचं पान या गोष्टी कोणी कितीही जरी आग्रह केला, अगदी तुमच्या जवळची व्यक्ती असेल विश्वासातली तरी देखील खायचं नाही. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला, आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.